नाव सांगतो, ओळख करून द्या.
नाव न सांगता का मला?
हो हो.
सर, मी कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील खुपिरे या गावातून आलेली आहे. माझं जे प्राथमिक शिक्षण आहे ते गावात झालेलं आहे, म्हणजे माझ्या खुपिरे या गावात. त्यानंतर माध्यमिक शिक्षण जे आहे ते माझं कोल्हापूरच्या प्रिन्सेस पद्माराजे गर्ल्स हायस्कूलमधून झालेलं आहे. त्यानंतर मी ग्रॅज्युएशन आहे ते ENTCमध्ये केलेलं आहे, पुणे युनिव्हर्सिटीतून.
ओके, कधी केलं आहे?
2017मध्ये.
त्यानंतर काय करताय?
त्यानंतर सर मी स्पर्धा परीक्षेची तयारीच करते.
हं, हं.
2018मध्ये मी नगर परिषदेची परीक्षा दिली होती. त्याच्यामध्ये मी मेन्ससुद्धा दिली होती, पण एका मार्काने गेली. त्याच्यानंतर मी STA mains दिलेली, आता पण ASO mains दिले. मागच्या वर्षीच्या इंटरव्ह्यूला मी होते आणि ह्या वर्षीसुद्धा आहे.
ओके. <clears throat> 17मधल्या तुम्ही आणि आत्ताचे तुम्ही, तुम्हाला काय फरक जाणवतो का?
हो सर, जाणवतो.
काय?
सर, ह्या प्रोसेसमध्ये आता समजा एक हिस्ट्री हा सब्जेक्ट असेल तर शाळेमध्ये शिकवत असताना पण इंटरेस्ट होता, पण इतक्या डीपली त्याच्यामागे फिलॉसॉफी काय आहे किंवा काय गोष्टी घडल्या होत्या हे इतकं माहीत नव्हतं. पण ड्युरिंग the process हे सगळं समजून घेत असताना इतिहासाबद्दलसुद्धा आदर वाटला की आपण जे आज जगतोय तर त्याच्या मागे किती मेहनत होती त्या सगळ्या गोष्टींची. तर ही जी प्रोसेस आहे म्हणजे त्याच्यानंतर कॉन्स्टिट्यूशन शिकायला मिळालं, त्यामुळे स्वतःच्या हक्कांची जाणीव तर होतेच, पण दुसऱ्याच्या हक्काची पण जाणीव होते. आपण पण न्यायाने कसं वागलं पाहिजे दुसऱ्यांशी हे पण आपल्याला कळतं. सो एक मी म्हणेन की एनरिचिंग प्रोसेस होती ही सगळी. एक बेटर ह्युमन बिंग म्हणून मला जो प्रवास करता आला तर तो चांगला होता.
1933 साली गांधींनी काँग्रेसचा राजीनामा देऊन टाकला.
येस.
का दिला?
सर, त्यांना हरिजनांसाठी काम करायचं होतं, त्यामुळे त्यांना असं वाटलं की आपण जी पॉलिटिकल एक लढाई लढतोय त्याच्या बरोबरीने हे सुद्धा काम गरजेचं आहे की हरिजनांची जी स्थिती आहे तर ती सुद्धा बदलली पाहिजे. त्यामुळे स्वतःला आता त्या कामामध्ये गुंतवण्यासाठी त्यांनी राजीनामा दिला.
मग तसं केलं त्यांनी?
हो सर, केलं की त्यांनी केलं.
पण मग हरिजनांची स्थिती काय फार सुधारली नाही त्यानंतर, आणि शिवाय ते राजकारणात इन्व्हॉल्व राहिलेच.
मला
ते तर राजकारणात पण इन्व्हॉल्व राहिलेच नाही का? 42 आंदोलन पण त्यांनीच लढवलं आहे.
ओके. म्हणजे सर प्रयत्न त्यांनी केले, म्हणजे जसे गावागावात जाऊन त्यांनी लोकांमध्ये हे रुजवण्याचा प्रयत्न केला की आपण सगळे जो आहोत ते एक आहोत आणि दुसऱ्या माणसाला जी आपण ट्रीटमेंट देतोय ती सुद्धा एक ह्युमन म्हणून दिली पाहिजे. तर त्यांनी रुजवण्याचा प्रयत्न केला, पण ही अशी गोष्ट आहे की जी थोड्या वेळात होऊ शकत नाही.
आता शब्द का नाही वापरत हरिजन? आता शब्द गांधींचा सुचवलेला हरिजन तो वापरला जात नाही म्हणजे.
हो सर, म्हणजे त्या शब्दाला काही जणांचा आक्षेपही होता, म्हणजे तो सगळ्यांना मान्य होता असं नाही.
म्हणजे काय आक्षेप आहे? चांगला शब्द ना.
सर, आक्षेप असा आहे की तो शब्द आजपर्यंत या कम्युनिटीवर जे हिस्टॉरिकली इनजस्टिस झाला आहे, तर ते कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न असतो असं वाटतं. म्हणजे जर समजा आता दलित वापरायचा शब्द असे पण काही जण म्हणतात, तर काही हरिजन असा म्हणजे
नाही, पण हरिजन तर चांगलं ना, देवाची माणसं, आता चांगलं ते हे आहे.
हां, पण त्याला मान्यता अशी सगळ्यांकडून मिळाली नाही त्या शब्दाची.
का नाही मिळाली?
सर, एवढं नाही माहिती मला डिटेल त्याच्याबद्दल.
ठीक आहे. समजा 100% अपक्ष जिंकून आले तर पक्षांतर बंदी कायदा लागू राहील का?
हं. हो, लागू राहील. म्हणजे आता अपक्षबद्दल एक असं आहे की एखादा समजा कॅन्डिडेट असेल, तो अपक्ष म्हणून निवडून आला आणि तरी त्याने एखाद्या पक्षामध्ये जर एंट्री केली,
100% अपक्षच आहे, पक्ष कुठला?
हां, मग तर नाही होऊ शकत.
मग लागू होणार नाही.
पक्षांतर बंदी होणार नाही असं. म्हणजे जर मला काय म्हणायचं की जर अपक्ष म्हणून निवडून आला आणि एखाद्या पक्षामध्ये जर त्याने एंट्री केली, पक्ष नाहीच आहे.
पक्ष नाहीच आहेत ना, 100% सदस्य हे पक्ष हेच आहेत, अपक्षच आहेत. तर मग कशा जाणार ना तो?
नाही सर, म्हणजे
लागू नाही होणार ना? ओके. आजची हेडलाईन कुठली होती?
आ?
हेडलाईन?
आजची सर मला मी ट्रॅव्हलिंगमध्ये होते, त्याच्यामुळे हेडलाईन असं नाही, पण मी फक्त गो थ्रू केलेला आहे. त्याच्यामध्ये बजरंग पुनिया यांनी आपला पद्मश्री अवॉर्ड आहे तर तो रिटर्न केलेला आहे.
का परत केला?
सर, मध्ये असं झालं होतं की म्हणजे साक्षी मलिक आहे, बजरंग पुनिया आहे, जे की कुस्तीचे जे रेसलर आहेत, तर त्यांनी आंदोलन केलं होतं, ज्याच्यामध्ये त्यांनी जे रेसलिंग फेडरेशनचे जे अध्यक्ष होते तर त्यांच्यावर लैंगिक छळाचे आरोप म्हणजे त्यांच्यावर केले होते, तर त्याबद्दल चौकशी व्हावी ह्याच्यासाठी आंदोलन केलं होतं.
सरकारचं काय म्हणणं आहे मग याच्यावर?
सरकारने सर त्याच्याबाबत समिती नेमली होती, पण त्याच्यामध्ये असंही होतं की त्याच्यामध्ये जे सदस्य होते, तर आता सदस्य निवड करताना सुद्धा इकडचे बाजूचे म्हणजे जे खेळाडू ज्यांनी आरोप केला होता तर त्यांचे पण सदस्य घ्यायला पाहिजे होते, तर तसं ते झालं नव्हतं. त्यामुळे जो कमिटीचा रिपोर्ट आला तो सुद्धा खेळाडूंना मान्य नव्हता.
अच्छा.
त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की ही जी चौकशी झाली तर ती निपक्ष झालेली नाही आहे. आणि सरकारचं आता असं म्हणणं आहे की जी आता समजा इलेक्शन पण आम्ही घेतलेली आहे तर ती सुद्धा आम्ही निपक्ष घेतलेली आहे, असं सरकारचं म्हणणं आहे.
अच्छा. तुम्हाला काय वाटतं, कोणाचं बरोबर आहे?
सर, आता बरोबर किंवा चूक हे अंतिम आपण पोहोचू शकत नाही अजूनपर्यंत. पण असं आहे की खेळाडूंचं जे म्हणणं आहे ते सुद्धा मानलं पाहिजे, कारण खेळाडू जर इतके मोठे खेळाडू जर पुढे येऊन बोलत असतील तर नक्कीच त्या गोष्टीमध्ये तथ्य आहे की नाही हे सुद्धा आपण पुढे जाऊन बघितलं पाहिजे. त्यामुळे निपक्ष चौकशी झाली पाहिजे होती, त्यांच्या काय मागण्या आहेत हे पुढे येऊन सगळ्यांनी ऐकलं पाहिजे होतं.
5G तंत्रज्ञान आहे का भारताकडे?
आहे आहे सर.
कोणी बनवलं?
सर, आता जिओनं सुरू केलेलं आहे.
नाही, पण त्यांच्याकडे R&D sale आहे, म्हणजे त्यांनी स्वतः रिसर्च केलं काही?
Sir, I am not aware about this.
Okay. 6G बद्दल भारत काही करतोय का?
सर, याच्यामध्ये सुरू आहे, म्हणजे रिसर्च सुरू आहे.
म्हणजे सरकारने काही प्रयत्न करते सरकार?
नाही सर, माझं वाचन नाही या बाबतीत.
ओके. हे क्वांटम कॉम्प्युटिंग काय असतं?
नाही सर.
नाही ऐकलं का तुम्ही? ओके. इलेक्ट्रिक आणि म्हणजे इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्समध्ये काय फरक पडतो म्हणजे ब्रांचमध्ये?
हं, हं. सर, इलेक्ट्रिक जे डिव्हाइस असतं ते एका एनर्जीचं दुसऱ्या एनर्जीमध्ये ट्रान्सफॉर्मेशन करत असतं. जसं की आपण मोटर बघितली तर ती इलेक्ट्रिकल एनर्जीचं मेकॅनिकल एनर्जीमध्ये करू शकते. आणि इलेक्ट्रॉनिक्समध्ये काय होतं की it is used to control the flow of currents. म्हणजे ज्याच्यामध्ये आपण करंट जो आहे तो कंट्रोल करू शकतो.
इलेक्ट्रिकलमध्ये का कंट्रोल केला जात नाही फ्लो?
सर, एक डिसिजन मेकिंग जे असतं ना, ते आपण इलेक्ट्रॉनिक्समध्ये जास्त चांगल्या पद्धतीने करू शकतो, जे की इलेक्ट्रिकलमध्ये एवढ्या प्रमाणात नाही करू शकत. आपण फक्त कमी करंट करू शकतो, पण कंट्रोल नाही करू शकत पूर्ण पद्धतीने. म्हणजे जसं की आपण समजा इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस सेमीकंडक्टरचा वापर केला, तर आता समजा मी वॉशिंग मशीनचं उदाहरण घेतलं, तर सुरुवातीला आपण मोटर आहे तर ती लावली तर तिथं इलेक्ट्रिकल डिव्हाइसचा यूज होतोय. पण जर समजा आपण विचार केला की टायमर्स स्पेसिफिक टाईमनंतर ती बंद होईल वगैरे, तर हे जे सेन्सर्स आहेत तो जो वापर आहे तर तो इलेक्ट्रॉनिक्सचा आहे.
इलेक्ट्रिकलमध्ये असं काहीच फ्लो कंट्रोल करायला काही नाही आहे म्हणजे.
अ,
इंटरेस्टिंग आहे, असं डेंजरस आयडिया आहे की असं फ्लो कंट्रोलच करता येत नाही म्हटल्यावर तर मग
म्हणजे डिसिजन मेकिंग कपॅसिटी जी असते ती इलेक्ट्रिकल डिव्हाइसमध्ये तितकी डेव्हलप अशी नसते.
कठीण आहे. ओके.
आणि जे डिव्हाइसेस असतात ते ह्यूज म्हणजे मोठ्या स्केलमध्ये आपण वापरत असतो, जो म्हणजे व्होल्टेज असेल, करंट असेल वगैरे. आणि इलेक्ट्रॉनिक्समध्ये जे आता मोबाईल असेल तर त्याची जी बॅटरी असेल ती 5 व्होल्टवर चालते. सो इतक्या कमी रेंजच्या व्होल्टेजमध्ये चालू शकतं.
ओके. कोण लेखक चर्चेत आहे का कोल्हापूरचं कोणी सध्या?
हो सर, आत्ता सध्या कृष्णात खोत यांच्या रिंगण ह्या कादंबरीला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे.
काय विषय काय त्या कादंबरीचा?
त्यांनी स्थलांतरांचं जे आयुष्य आहे, तर पुनर्वसन झालेलं एखाद्या प्रोजेक्टमुळं वगैरे, तर त्याबद्दल त्यांनी लिखाण केलेलं आहे.
ओके. वाचले तुम्ही?
नाही वाचलेलं सर, फक्त थोडं.
याच्या आधी असं काही लिखाण मराठीमध्ये झालं होतं का?
अ,
स्थलांतरित, पुनर्वसन.
म्हणजे झालंच असणार सर, पण मी माझ्या वाचनात तसा पर्टिक्युलर विषय मी वाचला नाही.
अच्छा. ओके. साज काय असतो कोल्हापुरी साज?
सर कोल्हापूर मध्ये तो फेमस एक दागिना मानला जातो. जर महालक्ष्मीला सुद्धा तो घातला जातो त्याच्यामुळे. त्याच्यामध्ये 21 पानं असतात पर्टिक्युलर बघायला गेलं तर. आणि त्या आधीच्या पद्धतीमध्ये असं होतं की त्याच्यामध्ये लाखेचा सुद्धा वापर केला जात होता त्याच्यामध्ये. पण आता न्यू ट्रेंडनुसार सध्या फक्त सोन्याचाच वापर केला जातो त्याच्यामध्ये.
अच्छा. काय चांदी वापरतात, सोनं सोनं वापरतात?
आणि जे हां, सोनं वापरतात. पण आता न्यू ट्रेंडनुसार परत आणि त्याच्यामध्ये आणि पुन्हा ऑक्साईड ज्वेलरीमध्ये सुद्धा मग तो साज तयार केला जात होता सध्या.
ओके. GI tag काय आहेत का कोल्हापूरला?
हो सर.
कुठले आहेत?
2014 साली गुळाला मिळाला होता आणि 2019ला कोल्हापुरी चप्पलला मिळाला.
हं, हं. अजून?
सर माझ्या माहितीनुसार हे दोनच आहेत.
दोनच आहेत.
हो.
ओके. <clears throat> गूळ खाल्ल्याने आपलं हे कमी होतं का साखरेचा, म्हणजे हे साखरेपेक्षा गूळ चांगला असतो का?
अ,
गुळाचा चहा.
हो सर. म्हणजे तसं म्हटलं जातं, पण मी असा सर्च नाही केला की का तसं म्हटलं जातं किंवा काय त्याच्यामध्ये कंपोनंट आहेत की जे शरीरासाठी इकडे हानिकारक आहेत आणि गुळामध्ये नाही. तर मी त्याच्याबद्दल वाचलं नाही.
ते शक्ती विधेयक आहे ते पास झालं का?
हो सर, पास झालं झालं होतं विधानसभेमध्ये.
हं, हं.
पण आत्ता असं होतंय की ते ओव्हरलॅप होतंय. जे केंद्राचं कायदे आहे.
का नाही केंद्राने हे केलं ते? म्हणजे का नाही अंतिम त्याला संमती का नाही दिली राष्ट्रपतींनी?
केंद्र सर मी ते का दिली नाही हे नाही वाचत.
अच्छा.
Sorry sir.
राज्यापुढच्या तीन प्रमुख समस्या कुठल्या आहेत?
सर पहिली मोठी समस्या तर शेतकरी आत्महत्या आहे.
दुसरी?
दुसरी आहे की कुपोषण एक आहे.
तिसरी?
त्यानंतर बेरोजगारी आहे.
पहिली जी आहे शेतकरी आत्महत्या, त्याच्यावर काय उपाययोजना करता येईल?
येस. सर आता शेतकरी आत्महत्याचं पहिलं प्रॉमिनंट आपण कारण बघितलं तर जी नैसर्गिक आपत्ती आहे, अवेळी जो पाऊस येतो, गारपीट पडते त्याच्यामुळे. पहिलं तर सर शेतकऱ्यांना जी मदत केली जाते ती शेतकऱ्यांपर्यंत तेवढ्या इफेक्टिव्हली पोहोचत नाही. सो मदत पोहोचवणे हे आपलं प्राईम एम पाहिजे.
नाही म्हणजे काय करायचं, म्हणजे पोचं न पोचायला काय झालं?
आणि
प्रशासन आहे.
सर त्याच्यामध्ये जे म्हणजे नुकसान किती झालेलं आहे किंवा जो प्रॉपर ज्याला मदत मिळायला पाहिजे तर त्याच्यामध्ये जे आपण म्हणू शकतो की
म्हणजे अशा तक्रार आहेत का ज्याच्या मिळायला पाहिजे दुसऱ्याच मिळते?
असे होतात, म्हणजे फेरफार होते किंवा सगळ्यांच्या मंजूर होत नाहीत.
हा इश्यू आहे, मेन इश्यू आहे? अच्छा.
सगळ्याच शेतकऱ्यांचं मंजूर होत नाही, कारण कधी नियम असतात तर ते खूप कठीण असतात.
बरं, अजून काय इश्यू आहेत?
त्याच्याच बाबतीत का?
हां, म्हणजे शेतकरी आत्महत्या उपाययोजना काय करता येतील?
सर, आता काउन्सिलिंग म्हणजे आपण जेव्हा मदत त्यांना पोहोचवणार वगैरे, तर त्यावेळी काउन्सिलिंग पण आपण शेतकऱ्यांचं केलं पाहिजे.
अच्छा.
कारण त्या म्हणजे त्याच्यातूनच त्यांचं मनोबल खचतं आणि त्यानंतर आत्महत्यासारख्या गोष्टी घडतात. आणि दुसरं म्हणजे सर, आता आपल्याकडं पाण्याची कमतरता आहे किंवा आता मराठवाडा जर आपण विचार केला तर किंवा तर अशा ठिकाणी आपण शाश्वत सिंचन अजून ज्या व्यवस्था आहे ती आपण अजून करू शकलेलो नाही आहे. त्यामुळे आपण आता समजा इस्रायलचं मॉडेल असेल की ज्याच्यामध्ये त्यांनी सांडपाण्याचा वापर केला जातो, म्हणजे जर 85% सांडपाणी त्यांनी रियूज करतात आणि शेतीमधलं जे इस्रायलचं सांडपाणी आहे म्हणजे 44% जे शेतीमध्ये वापरलं जातं ते सांडपाण्याचं यूज करून रियूज करून वापरलं जातं. मग तशा पद्धतीनं आपण काही करू शकतो का, किंवा तशा पद्धतीनं व्यवस्थापन आपण पाण्याचं करायला हवं किंवा वॉटर मॅनेजमेंट सिस्टीम आहे तर त्याच्यावर भर द्यायला पाहिजे आपण, किंवा शेततळीसारखी जी योजना आहे तर ती लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचली पाहिजे त्याचे. कारण अशी उदाहरणे पण आहेत की ज्यांनी चांगलं उत्पन्न आता घेता येते जिथं आधी काहीच पाण्याची सोय नव्हती.
यावर्षी तर पाऊसच नाही आहे, मग शेततळी बांधून काय होणार समजा?
सर, आता थोडा पाऊस जरी असेल आणि तिथं त्या बाबतीत जर आपली मॅनेजमेंट सिस्टीम चांगली असेल तर हे करू आपण चांगलं करू शकतो. किंवा सर, आता समजा आपल्याला अगोदरच कळतंय किंवा म्हणजे वेदर सिस्टीम जी आपली आहे मॉनिटर, तर ती आपल्याला सांगते की पाऊस कमी पडणार आहे, तर या बाबतीत आपण शेतकऱ्यांना
नाही, नाही सांगत. नाही सांगत. शेतकऱ्यांचा हा तक्रार आहे मोठी की आम्हाला कोणीही आधी काही सांगत नाही.
शेतकऱ्यांचं म्हणणं आहे असं म्हणताय का?
हो, त्यांना कोणी आम्हाला सांगतच नाही काही. त्यांची मेन तक्रार आहे. ते पेरणी करतात, पाऊस पडत नाही, मग दुबार पेरणी करायची वेळ येते, नुकसान होतं खूप मोठं.
हां, हां, हां. Yes, yes, yes. बरोबर. म्हणजे मला काय म्हणायचं आहे की जर आपण असं करू शकलो, म्हणजे आता मी समजा इस्रायलचं जेव्हा मी स्टडी करत होते किंवा वाचत होते त्यांच्याबद्दल, तर त्यांनी सांगत होते की ड्रोन वगैरे जी शेतीची काही टिहाळणी असते ते करतात आणि शेतकऱ्यांना पूर्ण हे देतात, अंदाज देतात की आता एवढा एवढा पाऊस पडणार आहे किंवा तेवढा पाऊस पडणार आहे, तर तुम्ही ह्या प्रकारची तुम्ही हे घ्या, पिके घ्या वगैरे. तर तसं आपण शेतकऱ्यांना करू शकलो की पेरणीच्या आधी पण नेमकी कोणती पिके आपण घेतली पाहिजे, कारण ह्या वर्षी आपल्याकडे पाऊस नसणार आहे. तर असं जे कॉन्व्हर्सेशन बिटवीन जे संशोधक आहेत त्यांचं किंवा म्हणजे गव्हर्नमेंटनं अपॉइंट केलेले संशोधक आणि शेतकरी यांच्यामध्ये झालं तर तो एक इश्यू सॉल्व्ह होऊ शकतो.
ठीक. दुसरं जे आहे कुपोषण, याच्यावर काय उपाययोजना करता येईल?
सर, आता ह्याच्यामध्ये कुपोषणाची जर आपण कारणं बघितली पहिल्यांदा तर आदिवासी भागामध्ये आपल्याला जास्त दिसतात आणि ज्याच्यामध्ये स्त्रियांना आर्थिक ज्या समस्या असतात त्याच्यामुळे त्यांना गरोदरपणामध्ये सुद्धा काम करावं लागतं आणि पोषक आहार त्यांना मिळत नाही. तर आपण अशा गोष्टींवर काम केलं की आता समजा आपली अमृत आहार योजना आहे जी आपण आदिवासी भागामध्ये राबवतो, तर त्याच्यामध्ये आठवड्यातून एक टाईम फक्त आपण आहार देतो. तर आपण असं बघितलं तर किती 2 टाईम आपल्याला आहार देता येईल का, किंवा मुलांनासुद्धा त्या पद्धतीनं देता येईल का आहार. तर आपण हा आहार त्यांचा किती पोषक करू शकतो हे बघू शकतो. किंवा आजही अंगणवाड्यांमध्ये आपल्या जर आता मी जशी आमच्या गावामध्ये बघितलं तर आठवडाभर एकच खिचडी दिली जाते किंवा थोडाफार बदल केला जातो आणि नाश्ता म्हटला तर तो एकच शिरा दिला जातो. मग मुलांना आवडेल आणि पौष्टिक पण असेल, ज्याच्यामध्ये आपण मग सोयाबीन पण काहीतरी आपण प्रोटीन कंटेंट म्हणून वापर करू शकतो किंवा मिलेट्स आहेत आपल्याकडे तर आपण त्याचा वापर करू शकतो. सो ह्या मॉडेल्सवर अजून संशोधन होणं गरजेचं आहे.
अंड्यांवर वाद होतोय सध्या. अंडी दिली पाहिजे का पोषण आहारात?
सर, हरकत नाही, कारण म्हणजे जर आपण अंड्याचा विचार केला तर त्याच्यामध्ये जर प्रोटीन कंटेंट आहे तर ते नक्कीच चांगलं आहे, त्याच्यामुळं दिली तरी.
काही लोकांचा आक्षेप आहे.
हं?
काही लोकांचं म्हणणं आहे की आमच्या धर्माच्या विरुद्ध आहे.
सर, आता आक्षेप असा बऱ्याच गोष्टींवर असू शकतो, पण आता अगेन म्हणजे त्याच्यामध्ये परत आपण शासनाचा काय स्टँड आहे किंवा त्याचे बेनिफिट्स काय आहेत. आणि दुसरं एकतर सर अंडं खावं की नाही खावं हे आपण पालक जर मूल छोटं आहे त्याच्यामुळे आपण पालकांची संमती घेऊ शकतो, ज्या पालकाला वाटेल तिथं आपण देऊ शकतो. आणि असंही आता आत्ता अमृत आहार योजना जी असेल त्याच्यामध्ये सुद्धा ज्या पालकांची संमती नसेल त्यांना आपण केळी देतो आणि ज्या पालकांची संमती असेल त्यांना 4 दिवस अंडं दिलं जातं. सो तसा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू शकतो की रिप्लेसमेंटला जर त्यांना नको असेल तर आपण दुसरं काहीतरी देऊ शकतो.
ओके. आणि बेरोजगारीवर काय करता येईल?
कुठलं?
बेरोजगारी.
येस. सर, आता बेरोजगारी म्हणजे आपण छोट्या गावामध्ये एकतर आपला प्रॉब्लेम काय होतो की लहान गावामध्ये रोजगार नसला तर स्थलांतर एक लोकांचं करावं लागतं आणि तिथे पण जाऊन त्यांना रोजगाराच्या ज्या संधी असतात त्या मिळत नाहीत म्हणा किंवा मिळाल्या तरी खूप कमी त्याचे पगार वगैरे असतो. सो लाईफस्टाईलसुद्धा खूप हॅमर होतं त्यांचं, त्यामुळे ते जाण्यासाठी इतके उत्सुक नसतात. मग आपण असं केलं की ग्रामीण भागामध्येच आपण प्रोजेक्ट्स चांगले जर लावले तर म्हणजे आणले तर उद्योग हे करू शकतात.
त्यामुळे उद्योगाने तिकडे काय हवं? काय हवं?
सर, आपण फॅसिलिटीज वगैरे प्रोव्हाइड करू शकतो, म्हणजे रोजगार निर्मितीसाठी त्याच्यासाठी प्री रिक्विजिट ही आहे की आपण सगळ्या फॅसिलिटीज प्रोव्हाइड करू शकतो. आणि सर दुसरं मला असं वाटतं की जो एक रोजगारक्षम म्हणजे स्वयंरोजगाराचं जे आहे तर ते वाढवलं पाहिजे आपण. म्हणजे शेतीपूरकसुद्धा उद्योग आज होऊ शकतात असं सुद्धा तरुणांमध्ये आपण एक प्रचार केला पाहिजे. जसं की आपण
आता ज्यांनी म्हणजे समजा पिढ्यानपिढ्या कधी व्यवसाय केला नाही, त्यांना डायरेक्ट लावून म्हणायचं की तुम्ही व्यवसाय करा.
हं.
म्हणजे ते आत्महत्या वाढवण्याचा प्रकार आहे, असं वाटत नाही.
सर कधी सर कधीतरी ते ब्रेक करावंच लागेल आपल्याला.
शिक्षित लोक नोकरी शोधतात, सरकारी नोकरीकडे जातात करतात आणि अशिक्षित लोकांना सांगायचं की तुम्ही व्यवसाय करा.
सर, जर व्यवसायाचे तितके फायदे जर आपण त्यांना पटवून देऊ शकलो तर नक्कीच चांगलं आहे. आता
आणि त्यांना विचारलं की तुम्ही का सरकारी नोकरी करताय मग? तर
सर, मी माझं जर प्लॅन बी इम्प्लिमेंट केला तर मी सुद्धा स्वतःचा बिझनेस सुरू करायचा असं माझं आहे.
कुठला? काय करणार तुम्ही?
सर, आता बरं, मी जसे सर्च केले त्याच्यामध्ये सर, आता मिलेट्स जे आहेत ना, तर मिलेट्समध्ये प्रोसेसिंग करून आपण बरेच फूड बनवू शकतो. म्हणजे सध्या जर मार्केट आपण बघितलं तर मैद्याचे पदार्थ खाण्यापासून जे हेल्दी लाईफस्टाईलकडे लोक जात आहेत, त्याच्यामुळे मग आपण आता समजा नूडल्स असेल किंवा त्याच्यानंतर पास्ता असेल, हे लोकांना सवय आहे खायची. पण ते जर आपण मिलेट्सच्या थ्रू बनवलं प्रोसेसिंग करून आणि त्यानंतर ते जर वापरण्यासाठी जर लोकांना दिलं तर ती एक हेल्दी लाईफस्टाईल म्हणून ते अडॅप्टही करतील. सो मला वाटतं की ती एक चांगली संधी असू शकेल नेक्स्ट.
पण मग मिलेट्स शेतकरी घ्यायला तयार होत नाही आहेत.
सर, ही एक ग्रॅज्युअली प्रोसेस असेल की ज्याच्यामध्ये आपण
का तयार होत नाही शेतकरी मिलेट्स घ्यायला?
आता सर, मिलेटचं कसं आहे की तो जो दर आहे तो त्यांना जास्त मिळत नाही असा, कारण आता मिलेटच्या बाबतीत
आता ज्वारीला ₹100 किलो आहे. ₹100 किलो पुरेसं नाही आहे?
नाही, एवढा नाही आहे सर दर.
एवढा दर आहे, ₹100 चालला आहे.
नाही सर.
₹100 चालला आहे आत्ता.
सर, माझ्या माहितीप्रमाणे एवढा नाही आहे, तो 54-50 पर्यंत आहे पर kg.
ठीक आहे, तो बघून घेऊ. तर तोही पुरेसा नाही आहे.
म्हणजे मला कळलं.
म्हणजे तो पुरेसा नाही का 54 समजा?
हां, पुरेसा आहे.
हां, मग का नाही घेत शेतकरी?
सर, आता समजा 50-54 आपण देत असेल आणि तो जास्त आपल्याला अजून वाढवायचा असेल, म्हणजे त्याची मागणी वाढवायची असेल, तर आधी अवेअरनेस लोकांमध्ये क्रिएट व्हायला पाहिजे. कारण आज आपल्या आहारात मिलेट्सचा खूप कमी वापर असतो. म्हणजे आपण रव्यापासून
नाही, अवेअरनेस म्हणजे काय, लोक पारंपरिक ते मिलेट्सच खायचे. रिसेंटलीच लोक गहू तांदूळ खायला लागले.
हां, रिसेंटली खात आहेत. हां, म्हणजे तेच मी
मग अवेअरनेस काय, त्यांना माहितीच आहे की ऑलरेडी मिलेट माहीत नाही का?
नाही, सगळ्यांना नाही सर. म्हणजे आता मला स्वतःचंच उदाहरण घ्यायचं झालं सर, मी तर आत्ता हा स्टडी करत असताना जेवढा सर्च केला मी त्याच्याबद्दल, तेव्हा मला खूप माहीत पडलं मिलेट्समुळे किती फायदे आहेत असं. त्याच्यामुळं ॲज अ स्टुडंट समजा मला जर हे इतकं वेगळी इन्फॉर्मेशन मिळत असेल तर नक्कीच जे लोक शहरामध्ये आहेत वगैरे त्यांना मिलेट्सचे फायदे काय आहेत हे माहीत नसतं सर. जी प्रोसेस.
तुम्ही शेतकऱ्याला कसं उद्युक्त करणार की तू मिलेट्सचं पीक घे? नाही का, ग्राहक तर मागणी करेल पण पुरवठा झाला पाहिजे.
होय. Yes sir. Sir, आपण आता ह्याच्यामध्ये कसं करू शकतो की आता समजा माझी कंपनी आहे वगैरे, तर आपण शेतकऱ्याला एक हमीभाव देऊ शकतो की तुमचं जे पीक येईल ते मी घेणार.
Contract farming.
Yes sir, contract farming करू शकतो.
ओके.
लाईक कारण जोपर्यंत भाव मिळणार नाही, हमी भाव, तोपर्यंत शेतकरी ते तयार होणार नाही ते घ्यायला.
नाही, हमी भाव सरकार देतं, MSP.
Yes.
बरोबर ना?
हां.
तुम्ही जो देणार तो तुमचा कॉन्ट्रॅक्टचा किंमत असणार. तो हमी भावापेक्षा कमी असणार की जास्त असणार?
बरोबर. काय म्हणाला?
ती तुम्ही जी किंमत देणार ती हमी भावापेक्षा कमी असणार की जास्त असणार?
हां. नाही सर, जास्तच असणार कारण
का?
सर, आपण म्हणजे आता माझं जर उदाहरण घ्यायचं झालं तर समजा मी काही सुरू केलं तर ऑब्व्हियसली माझं हेच मोटिव्ह असणार आहे की लोकांना सुद्धा जास्त त्याच्यातून बेनिफिट मिळालं पाहिजे.
तुमचा तोटा झाला तर? आणि
तोटा असं नाही म्हणणार मी, पण कदाचित मी मार्जिन कमी घेईन त्या प्रॉफिटचं.
असं का नाही, सुरुवातीला लॉस होऊ शकतो धंदा, तुम्ही सुरुवातीला लॉस पण होतो.
नाही सर, प्रॉफिट कमी ठेवून पण थोड्या प्रॉफिटमध्ये पण आपण बिझनेस करू शकतो. शेवटी ते बिझनेसमॅनवर आहे की मार्जिन किती ठेवायचं त्या गोष्टींचं.
मार्जिनचं काय, समजा तुम्हाला माहिती आहे का, हे जिओने लॉन्च केलं 4G, पहिले 1.5 वर्ष किती घेतले त्यांनी रुपयामध्ये?
हं. हं, हं, हं.
किती रुपयाला विकलं जिओ?
जिओ त्यांनी सुरुवातीला फ्रीच होतं 1 वर्ष तर.
1.5 वर्ष फ्री, 1.5 वर्ष फ्री होतं पूर्ण.
1.5 वर्ष. हो.
किती प्रॉफिट झालं त्यांना? मार्जिन कमी ठेवली त्यांनी? 1 रुपया पण प्रॉफिट झाला?
नाही.
पूर्ण तोटा.
त्यांची ती एक म्हणजे ते बिझनेस मॉडेल होतं तर.
कसं आहे ना, बिझनेसमध्ये तोटा पण होतो. असं प्रॉफिट नाही कमी मार्जिन ठेवायचा काय मुद्दा आहे? तोटा येऊ शकतो.
ओके.
मग तुम्ही कसं काय म्हणता की शेतकऱ्याला आम्ही जर जास्त देऊ, तुमचा तोटा होत असेल तर?
सर, ह्या 2 गोष्टी मला थोड्या वेगळ्या वाटतात. कारण त्यांचं एक बिझनेस मॉडेल होतं ते, की सुरुवातीला त्यांनी नवीनच कंपनी.
ते सगळ्यांनाच असतं, सगळ्यांना ठेवावं लागतं. सुरुवातीला थोडंसं हे करावं लागतं.
हां, सुरुवातीला हो सर. सुरुवातीला कुठल्याही बिझनेसमध्ये एक वर्ष असेल किंवा 1.5 वर्ष असेल, तर एस्टॅब्लिश व्हायला किंवा ते लोकांपर्यंत पोहोचायला थोडं आपल्याला बिअर करावंच लागतं.
ओके, तुम्हाला कुकिंगची वगैरे आवड आहे का?
सर, आवड अशी नाही, पण मी बनवू शकते.
नाही, मग तुम्ही मिलेट्स बनवणार पदार्थ.
बनवणार म्हणजे सर ऑब्व्हियसली ती प्रोसेसिंग असणार. ती एक
प्रोसेस आता कुकिंग काय? Cooking is all processing only.
Okay.
मग तुम्ही असे लोकं नेमणार त्यासाठी?
हो.
अच्छा, चांगलं. तुमच्या आयुष्याचं ध्येय काय?
सर, आयुष्याचं ध्येय असं आहे की आपण जन्माला आलो, फक्त असंच व्हायला नको की आपल्यासाठीच काहीतरी, आपल्यासाठीच जगलो असं व्हायला नको. काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह आपण समाजासाठी करून जावं, हे माझं ध्येय आहे.
ओके, चांगलं. Thank you.
Thank you.